श्री शिवराज्याभिषेक सोहळा समिती नागपूर यांच्या वतीनं छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या तीनशे एक्कावन्नाव्या राज्याभिषेक सोहळा नागपुरातील शिवतीर्थ महाल नागपूर इथं सुरू असून सकाळच्या वेळेला सप्त नद्यांचं पाणी आणि शिवमिरवणूक काढण्यात आली होती, ज्यात ढोल ताशा पथकासह मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी झालेले होते. यावेळेला विजयराव देशमुख, शककर्ते शिवरायांचे लेखक सद्गुरुदास महाराज आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते सप्त नद्यांमधून आणलेल्या पाण्यानं आणि दुधानं जलाभिषेक करण्यात आला. तसंच मान्यवरांच्या हस्ते पूजन करून आरतीही करण्यात आली. यावेळेला शिवकालीन प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली.